कोट्यावर किती वेशा जनजागृतीचा म्हणती याला ख्याल तमाशा, जनजागृतीचा म्हणती याला ख्याल तमाशा.
हो जनजागृतीचा माते याला तमाशा, जनजागृतीचा माते याला तमाशा.
ओ तत्वाने आज भानू सुविचार इथे मानू, तत्वाने आज भानू सुविचार इथे मानू, दाखवून देऊ आपली हस्ती, हा दाखवून देऊ आपली हस्ती. ऐक शाहीर हा ज्ञानाने गिरवतो तुझी माती, ऐक शाहीर हा ज्ञानाने गिरवतो तुझी माती.
ए थोडा तमाशा मध्ये
आ थोडा मस्त फसली म्हणून मी ना कंबर कसली, थोडा मस्त फसली म्हणून मी ना कंबर कसली, करत नाही आता मी सुस्ती, हा करत नाही आता मी सुस्ती. शाहीर ज्ञानाने गिरवतो तुझी माती, ऐक शाहीर ज्ञानाने गिरवतो तुझी माती.
हा थोडा तमाशा मध्ये
हर चमकने वाली चीज कभी सोना नहीं होती, हर चमकने वाली चीज कभी सोना नहीं होती, और हर काली चीज कभी कोयला अरे वही लोग गुलाम होते जिन्हें अधिकार की पहचान नहीं होती, और धोखा वही लोग खाते नौकर साहब जिनके हौसलों में जान नहीं होती, जिनके हौसलों में जान नहीं होती.
वाह, हाँ, नहीं होती. हाँ, क्या बात है? हाँ
म्हणजे आम्ही आपलं सांगा आणि तुम्ही तुम्ही झाकून ठेव.
हाँ हाँ,
म्हणजे तुम्ही काय माजरीचे रिश्तेदार आहात का?
ओके my,
नाही, तुम्ही माजर बोक्याचे रिश्तेदार आहात का हे मला सांगा बरं आधी.
हो, हम्म,
वा रे वा शाहीर साहेब, विचार येते तुमच्या बोलण्याचा मला. हा, आणि काय असं वाईट बोललो जी, दिन भरे में पता चलेगा कौन पलटी खाता है.
हाँ, वाह,
वा रे वा, ठीक आहे ना, तुम्ही पलटवा, तुम्ही पलटवा, त्यात काही वाद नाही, समजले का नाही? तुमच्या हाताने मारायचं अजून का बोलू? हा, ऐका पुढे काय म्हणतो ते.
हो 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 हो. आ कोण होता तो कैदी, काय गुन्हा होता त्याचा? कोण होता तो कैदी, काय गुन्हा होता त्याचा?
कोण होता तो कैदी, काय गुन्हा होता त्याचा?
शाहिराचं गाणं ऐकण्या मनी ध्यास होता त्याचा.
आहा, शाहिराचं गाणं ऐकण्या मनी ध्यास होता त्याचा.
शाहिराचं गाणं ऐकण्या मनी ध्यास होता त्याचा.
शाहिराचं गाणं ऐकण्या मनी ध्यास होता त्याचा.
कोणतं गाणं ऐकविल फासावरती चढविल, कोणतं गाणं ऐकविल फासा फासावर चढविल, पासी मानवा दुखी कष्टी, हा पासी मानवा दुखी कष्टी. ऐक शाहीर हा ज्ञानाने जिरवतो तुझी माती, ऐक शाहीर हा ज्ञानाने जिरवतो तुझी माती.
ए कोणाच्या बाबा कसे बाबा कसे कोणाच्या बाबा कसे बाबा कसे
शाहीर साहब, सवालों से अगर जिंदगी कैद हो जाए तो जवाब की औकात हो कि जमानत कर जाए.
हाँ, वाह वाह वाह,
सवालों से अगर जिंदगी कैद हो जाए तो जवाब की औकात हो कि जमानत कर जाए. अरे खुद को तोप समझने में कोई मर्दानगी नहीं होती मेरे परवरदिगार, हर निर्माण करो कि दुश्मन जीते जी मर जाए.
जिगर क्या बात है.
हा? एक असा भारतातला व्यक्ती होऊन गेला, तुम्हाला सांगतो. हा, परिवार होता, दोन मुलं एक पत्नी, आणि तो मनुष्य दोन चार दिवस उपासाचे फाके पडले. तो बाप आणि त्याची पत्नी उपाशी राहिली, परंतु दोन पोरं होते, पण त्यांच्याच्यानं सहन झालं नाही आणि म्हणायला बसले आपल्या वडिलाला, बाबा म्हणे काहीतरी शिळं पात असेल तर द्या, आता माझ्याच्यानं भूक सहन काही होत नाही. तर तुम्हाला सांगतो, बापाच्या डोळ्यातून अश्रूचा पूर वाहू लागला. थोरे म्हणे, माझ्या खाण्यात माती पडो म्हणे, मा मैत्री कुत्रे हवं म्हणे, मी आपल्या लेकरांना दोन टाइमचं जेवण तर चालू शकत नसेल म्हणे, तर माझ्या जीवनात जगण्याला काही किंमत नाही, माझ्या जगण्याला काय किंमत नाही म्हणे.
हाँ, अरे अरे अरे
आणि अशाच वेळेस एक व्यक्ती त्याच्याकडे आला, म्हणे कशाला घाबरता रे म्हणे, कशाला चिंता करते म्हणे, हा तू चिंता नको का म्हणे, तुले करोडो रुपये मिळतील म्हणे, तुले करोडो रुपये मिळतील म्हणे, तुला असं असं काम करायचं आहे म्हणे.
काय अगे मा
आणि म्हणून त्या परिवाराच्या ते परिवाराची दैना त्याला पाहून झाली नाही आपल्या परिवाराची, आणि म्हणून त्यानं तो विडा उचलला आणि त्याला त्या कामाचे करोडोच्या वर पैसे मिळाले.
कोणता?
तुम्हाला सांगतो, असा गुन्हा केला त्याला सेंट्रल जेल झाली. सेंट्रल जेलला त्या फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आणि ज्याला फासावर चढवलं जातं त्याला विचारलं जातं, तुला कोणत्या रिश्तेदाराला भेटायचं आहे, मुलाबाळाला भेटायचं आहे, काय खायचं आहे, काय प्यायचं आहे?
हा हा हो ना,
म्हणे नाही, काय मला कोणाला भेटायचं नाही, काही खायचं नाही, पण म्हणे म्हणे मला म्हणे एका शाहिराचं गाणं ऐकायचं आहे म्हणे.
अरे बाई गो.
काय म्हणे, मला एका शाहिराचं गाणं ऐकायचं आहे म्हणे. आणि त्यावेळेस त्याला त्या ठिकाणी गाणं ऐकवण्यात आलं. त्या शाहिराचं त्या गाण्याचे बोल कोणते, कोणतं गाणं ऐकवण्यात आलं, कशासाठी त्याला फाशीची शिक्षा झाली, तो व्यक्ती कोण, कुठला तो व्यक्ती आणि कोणत्या ठिकाणी फाशी लागली त्याला, त्यावेळेस न्यायाधीश कोण होते, शाहीर साहेब मैं मानूंगा आपको.
हा
आणि म्हणून एका शेवटच्या काळात काय म्हणतो ते, ओ हो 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 ला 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 गुरु पुरुषोत्तमा तुमची पुण्याई, पुरुषोत्तमा तुमची पुण्याई, प्रफुल्ल वैभव साथ घेऊन गुण तुझे गाई, प्रफुल्ल वैभव साथ घेऊन गुण तुझे गाई, नको निशांताला गर्व सांभाळी ते सोनू सर्व, नको निशांताला गर्व सांभाळी ते सोनू सर्व, ढोलकीवर मिलिंद बाबू असती, हा ढोलकीवर मिलिंद बाबू असती, ऐक शाहीर हा आज तो नहीं छोड़ूंगा मैं, कसम शायरी की सर अपना झुकने नहीं दूंगा, और इस रंग मंडप पे बढ़ते कदम अपने रुकने
नहीं दूंगा.
ये महफिल शायर सूरज जी तुम्हें अकेले को लुटने नहीं दूंगा, और ध्यान में रखना मेरे निशाने पर हो आप निशाना अपना चुकने नहीं दूंगा.
हाँ, सीधा लगाओ सीधा.
हाँ, ज्ञान का निशाना समजलं की नाही?
काय करे शाळा? ये
गुरु पुरुषोत्तमा तुमची ही पुण्याई आणि प्रफुल्ल वैभव साज घेऊन गुण तुझे गाई, पण नको निशांताला गर्व आणि सांभाळी ते सोनू सर्व, पण ढोलकीवर मिलिंद बाबू असती, हा ढोलकीवर बाबू बाबू असती.
अरे वा, हा ये मा
अरे बाबू वा वा.
ऐक शाहीर हा अंजानाने जी नको तुझी मस्ती. ऐक शाहीर हा जानाने जी नको तुझी मस्ती. तर शास्त्र प्रचिती, गुरु प्रचिती आणि आत्मप्रचिती.
हा
तुम्हाला सांगतो बंधुजन हो, तीन प्रचितीनुसार शायरीची वाटचाल आहे, शायरीची जडणघडण आहे. आणि म्हणून शास्त्र प्रचिती झाली आमची गुरु, आता गुरु प्रचिती सुद्धा झाली आणि आता आत्मप्रचितीकडे वळतो आहे.
हा हो ना.
जरा लक्षपूर्वक ऐका.
हा
जेथे परिमळ दरवळे परम सद्गुणांचा,
वा वा.
जेथे परिमळ दरवळे परम सद्गुणांचा आणि इतिहास ऋणी आहे बंधूंनो अशाच सज्जनांचा. हृदय गंगारी भरले जनकल्याणाचे पावित्र्य आणि परोपकाराच्या पद कमले सजले तेल चित्रे.
हा वा.
जेथे परिमळ दरवळे परम सद्गुणांचा आणि इतिहास ऋणी आहे बंधूंनो अशाच हृदय गंगारी भरले जन कल्याणाचे पावित्र्य, परोपकाराच्या पदकमले सजले तेल चित्र.
हा सज्जनांचा. हो हो.
हो आरूढ आम्ही जर जिंकाऱ्याच्या वाटेवर, मग परवा कशाची आम्हा जरी चालावं लागलं काट्यावर.
हा क्या बात है.
त्या कर्मकांडाची गंगा म्हणे स्वर्गाला कशी मिळते आणि मग ते वैज्ञानिक सांगत का नाही की स्वर्ग किती अंतरावरती पडते, स्वर्ग किती अंतरावरती पडते.
हा
आणि म्हणून शाहीर साहेब लक्ष ठेवायचं, मी काय म्हणतो, आणि लग्न आधी ते झाली,
काय झाले?
अहो लग्न आधी ते झाली ऐका नवरी बारातीन, लग्न आधी ते झाली ऐका नवरी बारातीन. लग्न आधी ते झाली झाली नवरी बारातीन, लग्न आधी ते झाली झाली नवरी बारातीन.
झाले नवरे बारातीला.
हो लग्न आधी ते झाली नवरी बारातीन आणि लग्न आधी ते झाली शाहीर नवरी बारातीन.
हा मारे असा कसा झाला?
असं कसं झालं तर काम आहे, जसं झालं तसं सांगत शाहीर साहेब खुलासा करतील या.
हा. हो हो, ज्ञानीवंत गुणीवंत.
समजलं की नाही? त्याने म्हणतात शाहीर साहेब हुशार आहे. आणि म्हणून लग्नाआधी ते झाली नवरी बारातीन, आणि लग्नाआधी ते झाली शाहीर नवरी बारातीन.
माझे मा
क्या बात, काय झालं?
आणि मग काय झाले? आणि नवरदेवा झाले, झाले बघा ते संतान. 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 लग्नाआधी नवरी झाली बारातीन आणि त्या नवरदेवाले झाले
अगं बाई गं.
संताना.
संतान शाहीर साहेब.
हा हो ना, माणसाला पोर कधी होते का ते?
तर कसं कसे झाले शाहीर साहेब सांगतील हो, चिंता करण्याची गरज नाही. आणि मग काय झालं?
काय?
पहिले झाले लग्न बापा मग निमंत्रण, आणि पहिले झाले लग्न बापा मग निमंत्रण.
कोणत्या कामासाठी?
कोणत्या कामासाठी? लग्नासाठी.
हा, लग्न झाल्यावर निमंत्रण देऊन कोणता फायदा?
कोणता फायदा?
हो ना.
कोणता फायदा? फुकट होते का शायरी? शायरी करने के लिए लोहे के चने चबाना पड़ता है, जब कभी शायरी होती है.
बाप.
बुजुर्ग लोग कहते हैं, मैंने कहता, आम्ही त्यांच्याकडून शिकलो, समजले की नाही?
या. हा,
आणि म्हणून पहिले झाले लग्न बापा मग निमंत्रण, आणि पहिले झाले लग्न बापा मग निमंत्रण. आणि म्हणून आणि गुरुपुत्रा का तुम्ही खून ओळखावी ओळखावी, गुरुपुत्रा का तुम्ही खून ओळखावी ओळखावी, गुरुपुत्रा का तुम्ही खून ओळखावी ओळखावी, गुरुपुत्रा का तुम्ही खून ओळखावी ओळखावी.
मग
पहिले झाले लग्न मग निमंत्रण, आणि गुरुपुत्र तुम्ही खून ओळखावी ओळखावी.
अगं बाई.
आणि मग कोणाचे लग्न जेव्हा असतं तर त्या ठिकाणी बँड बाजा बँड पार्टी सांगितले जाते नाही का? आनंदाचं वातावरण असते, अनेक बँड पार्टीचे नाव आहे.
हो हो, हा,
तर पहा मग काय झालं.
काय झालं?
आधी वाजला तो वाजा मग आले वाजंत्री, आणि आधी वाजला तो वाजा शाहीर मग आले वाजंत्री.
अगे माय, भूत दैत्य वाजवत होते का ते?
शाहीर साहेब सांगतील. आणि म्हणून आणि नाही झाल्या त्या भेटी, का ऐका कुणाच्या कुणाच्या, नाही झाल्या त्या भेटी, ऐका कुणाच्या कुणाच्या, नाही झाल्या त्या भेटी, ऐका कुणाच्या कुणाच्या, नाही झाल्या त्या भेटी, ऐका कुणाच्या कुणाच्या.
हो
आधी वाजला तो वाजाना, मग आले वाजंत्री, म्हणजे मग वाजवणेवाले आले.
हा
आणि नाही झाल्या त्या भेटी कुणाच्या कुणाच्या. आणि मग काय झालं, नवरी नवरदेव बापा घरी गेल्यावरी, आणि नवरी नवरदेव बापा घरी गेल्यावरी, आणि वरात आली ती भारी, ऐका मंडपी मंडपी, वरात आली ती भारी, ऐका मंडपी मंडपी, आ वरात आली ते भारी, ऐका मंडपी मंडपी, वरात आली ते भारी, ऐका मंडपी मंडपी.
बाबा अगं बाई गो,
हो हो, नवरी नवरदेव घरी गेल्यावरी आणि मग वरात आली ते भारी मंडपी मंडपी.
हा अगे मा.
शाहीर साहेब समजलं की नाही? आणि मग काय झालं, आम्ही या ज्याच्या कोणाच्या लग्नाला जातो आणि लग्नविधीचा कार्यक्रम आटोपल्याच्या नंतर आम्हाला अन्नदान असते, बरोबर आहे? म्हणजे पाहुण्याला जेवण असते, तर त्या ठिकाणी अनेक पक्वान असतात नाही का, आलू वांग्याची भाजी, भात, पोळी, कढी वगैरे वगैरे, समजलं की नाही?
हा
पण इथे काय झालं शाहीर साहेब, अन्न सोडून या बापा पत्राडी ते जेवले,
काय बर
आणि अन्न सोडून या शाहीर पत्राडी जेवले.
अगे मा, मला सांगा, लग्नात वराडी होते का ढोर डुकरायला बोलवले होते?
हा,
डुकर होते.
मा बरोबर आहे, म्हणून पत्राडी खात होते.
आणि म्हणून तर दुय्यम आहे, समजलं की नाही?
हो
सांगतील ना शाहीर साहेब, चिंता नको करू तू भुरे, समजलं की नाही?
हो हो
अन्न सोडून या बापा पत्राडी ते जेवले, आणि अन्न सोडून या शाहीर पत्राडी जेवले, आणि मग आणि मोक्ष पदाला गेले, मोक्ष पदाला गेले, ध्यान ठेवा ध्यान ठेवा, मोक्ष पदाला गेले, ध्यान ठेवा ध्यान ठेवा.
बर
आ मोक्ष पदाला गेले ध्यान ठेवा ध्यान ठेवा, मोक्ष पदाला गेले ध्यान ठेवा ध्यान ठेवा. अन्न सोडून या पत्राने जेवले आणि मोक्ष पदाला गेले, ध्यान ठेवा ध्यान ठेवा.
हा. अगं बाई गं.
शाहीर आता तरी आता तरी बरोबर.
हा.
हा हा आणि म्हणून पहिला राऊंड माझा आहे, लक्ष असू द्या, पहिला राऊंड माझा आहे बरं.
हो ना. हम्म. हो.
हा असं नाही होत, पहिला मेरा सवाल है बाद में तुम्हारा.
हा.
हा आणि म्हणून शेवटच्या काळामध्ये म्हणायचं आहे, सासू सासरे होते ताने दूध मागे त्या सुने, आणि सासू सासरे होते ताने दूध मागे सुने, आणि पुरुषोत्तम तो माने पाजर कुणाला कुणा, पुरुषोत्तम तो माने पाजर कुणाला कुणा, पुरुषोत्तम तो माने पाजर कुणाला कुणा, पुरुषोत्तम तो माने पाजर कुणाला कुणा.
काय?
याच ठिकाणी माझा वेळ समाप्त झाला. यानंतर आमच्या जोडीला लाभलेले.